नंतरच्या काळामध्ये. यानंतर मी निमंत्रित करतोय तुळशीराम महाराज सरकटे यांना सत्कार स्वीकारण्याकरता. तुळशीराम महाराज सरकटे. वादक म्हणून अमोल महाराज महाकाळ सर्व वादकांच्या वतीने मृदंगमणी, आपल्या भागातील अतिशय उत्कृष्ट असे मृदंगमणी आहेत अमोल महाराज महाकाळ यांना निमंत्रित करतोय सत्कार स्वीकारण्याकरता. गायक तुकाराम महाराज डावकर सर्व गायकांच्या वतीने सत्कार स्वीकारतील. तुकाराम महाराज डावकर प्लीज. पंढरनाथ महाराज डुकरे औरंगपूर वारकरी प्रतिनिधी सर्व सत्कार स्वीकारतील पंढरनाथ महाराज डुकरे आणि तत्पूर्वी तुकाराम महाराज डावकर. भास्कर महाराज ढोबळे, भास्कर महाराज ढोबळे प्लीज. आणि महिला वारकरी म्हणून सौभाग्यवती चतुराबाई धोंडीभाऊ शेठ पिंगट यांना निमंत्रित करतोय मी. आपण सर्व महिला वारकऱ्यांच्या वतीने सत्कार स्वीकारायचा चतुराबाई धोंडीभाऊ शेठ पिंगट. दरवर्षी आमदार वल्लभशेठ बेनके यांच्या वाढदिवशी तालुक्याचे माजी सभापती बाजीराव शेठ ढोले त्यांना एक आंबा पेटी देत असायचे. ती आजही आठवण त्यांची ताजी आहे. याही वर्षी ही आंबा पेटी आदरणीय अतुल शेठ बेनके हे स्वीकारणार आहे. मी त्याकरता बेनके साहेबांना निमंत्रित करतोय की आपण ही आंबा पेटी बाजीराव ढोले साहेबांच्या वतीनं स्वीकारायची आहे. वल्लभ शेठ बेनके साहेबांची ती एक अतिशय गोड आठवण आहे. आणि यानंतर सर्वांचे आभार मानण्याकरता निमंत्रित करणार आहे मी हरिभक्तपरायण राजेंद्र महाराज फापाडे यांना.
जुन्नर तालुक्याचे भाग्यविधाते कैलासवासी वल्लभशेठ बेनके साहेबांच्या या पंच्याहत्तराव्या जयंतीच्या निमित्तानं आज जो कृतज्ञता सोहळा आयोजित केलेला आहे, त्या निमित्तानं संपूर्ण तालुक्यामधून उपस्थित असलेल्या सर्व वारकरी संप्रदायाचं, कीर्तनकार महाराजांचं बेनके परिवाराच्या वतीने आणि तमाम सर्वांच्या वतीने मी आपल्या सगळ्यांचं आभार व्यक्त करतो. ज्या पद्धतीने आपण इथे उपस्थित राहून आदरणीय आमदार साहेबांचं एक स्मरण केलं, गेल्या कित्येक वर्षाची ही फार परंपरा आपण जपली, त्याबद्दल पुन्हा एकदा बेनके परिवाराच्या वतीने आणि आमदार.
जोडी जोडी हे हे तो आले अनुभवा, हे तो आले अनुभवा, पहावे जीवावरुनी, पहावे जीवावरुनी,
पहावे
पंढरीचे वारकरी, पंढरीचे वार एकत्र आलेला आहे. आणि म्हणून आपलं बेनके साहेबांवर प्रेम, आदरणीय अतुल शेट यांच्यावर प्रेम, आणि माझा जुन्नर तालुक्यात गावोगाव वारकरी आहे, तर या वारकऱ्याचं या रूपाने मला पूजन घडावं, सेवा घडावी, याच उदात्त हेतूने त्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. सर्वांना एक सूचना आहे, सेवा संपली आहे, एक आमंत्रण आहे. जगद्गुरु तुकोबारायाला वैकुंठाला जाऊन तीनशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतात. मग जगद्गुरु तुकोबारायांचा त्रिशतकोत्तर अमृत महोत्सव तालुक्या तालुक्यात, जिल्ह्या जिल्ह्यात साजरा व्हावा आणि म्हणून जगद्गुरु तुकाराम महाराज संस्थान देहू आणि श्री क्षेत्र भंडारा डोंगर संस्थान देहू यांनी आपल्या जगद्गुरु तुकोबारायांचं गुरु घराणं ओतूर आहे. राघव चैतन्य केशव चैतन्य सांगितले खून मालिकेची, बाबाजी आपुले सांगितले नाम मंत्र दिला राम कृष्ण. आणि म्हणून आपल्याला बाबाजी चैतन्य महाराजांच्या दरबारात एक तुकोबारायांचा महामहोत्सव हवा. जर मुलगा चांगला निघाला तर बापाला आनंद होतो आणि शिष्य चांगला निघाला तर गुरुला आनंद होतो. महाराज म्हणून चांगलं नाही ना लोकांशी बोलायचं, पण इथून वर आज चिंतन चालू. वा, चिंतनाची जोडी हाची लाभ घडोघडी, पहिली जोडी. दुसरी संताच्या सहवासात राहणं ही एक जोडी. बहु बरी ऐशी भाविकाची जोडी, बहु बरी ऐशी भाविकाची जोडी, काळ नाही घडी जाता वाया, काळ नाही घडी संतांचा समागम ही भाविकाची जोडी, बहुबरी ऐशी भाविकाची जोडी, काळ नाही घडे जात वाया. आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचं ज्यांनी दोनदा प्रतिनिधित्व केलं, तीनदा प्रतिनिधित्व केलं, असे आदरणीय शिवाजी दादा आढळराव आले. जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. आणि गेली या राज्याचे गृहमंत्री राहिले, अनेक मंत्रिपद ज्यांनी भूषवली आणि आंबेगाव विधानसभा मतदारसंघाचं दशकानुदशक ज्यांनी लोकप्रतिनिधित्व केलं असे नामदार आदरणीय दिलीपराव वळसे पाटील आलेले, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. आदरणीय वल्लभशेठ बेनके हे प्रत्येकाशी नाळ जोडलेले होते आणि त्यामुळे आज सगळी मंडळी या तालुक्यातील पंचायत समितीचे सदस्य, झेडपीचे सदस्य, जिल्ह्याचे सगळे लोकप्रतिनिधी आज इथं अगत्याने उपस्थित आहेत. विठ्ठल जय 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 विठोबा रखुमाई, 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 जय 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 विठोबा रखुमाई.
सर्व वारकऱ्यांना विनंती.